नमस्कार मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण या चॅनलची सुरुवात करतोय आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही योजना असतात किंवा नोकऱ्या असतात किंवा नवीन नवीन ज्या घटना घडतात न्यूज रिलेटेड, ह्या सगळ्या या चॅनेलवरती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनेल बनवण्याचा उद्देश एकच होता की आपल्या माध्यमातून समाजामध्ये चांगली बातमी किंवा चांगली गोष्ट, याच्यामध्ये फायनान्स रिलेटेड असतील, तसेच शैक्षणिक असतील, खेळ असेल, शिक्षण किंवा राजकीय गोष्टी किंवा मनोरंजन, अशा विविध गोष्टी असतील, त्या गोष्टी आपण आपल्या भाषेमध्ये सविस्तरपणे किंवा एखादी गोष्ट असेल त्या गोष्टीविषयी लोकांचं मत काय आहे आणि आपलं मत काय किंवा माझं मत काय आहे किंवा जनरल लोकांचं मत काय आहे, हे सविस्तर मांडण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलचा उद्देश समजून घ्या आणि त्या पद्धतीने जर तुम्हाला पटलं तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपल्या या चॅनलची ओपनिंग, म्हणजे ओपनिंग नाही म्हणता येणार पण ओपनिंग स्वरूपात आपण सुरू करतोय. आज कोणतीही व्हिडिओ करत नाही आपण, फक्त तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय की आपण असं असं काहीतरी Mahiti World, म्हणजे वर्ल्ड म्हणजे जग, जगामध्ये ज्या ज्या नवीन नवीन गोष्टी घडतात किंवा आहेत त्या छोट्या छोट्या संक्षिप्त स्वरूपात किंवा एक्सप्लेन करून किंवा सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्ही ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चांगला कंटेंट किंवा चांगली माहिती देण्याचा नक्की प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून मी Anil Saple म्हणून करणार आहोत. तर नक्की आशा असेल किंवा माझ्या प्रयत्नांना तुम्ही नक्की साथ द्याल आणि हा आपला छोटासा चॅनेल नक्कीच सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न कराल अशी खात्री बाळगतो. आणि आजपासून म्हणजे 22 जानेवारी 2024 या दिवसापासून या चॅनेलला सुरुवात करतोय. या चॅनेलला सुरुवात करण्याचा चांगला दिवस म्हणजे ayodhya येथे श्रीराम प्रभू यांचं भव्य दिव्य असं श्रीराम मंदिर स्थापन होत आहे किंवा देवाची प्राणप्रतिष्ठा होत आहे. तर अशा चांगल्या दिवसाचं औचित्य साधून आपण हा चॅनेल सुरू केलाय आणि या चॅनेलला श्रीरामाच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने चांगले दिवस येतील अशी अपेक्षा बाळगतो आणि ही छोटीशी व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. चला, धन्यवाद.